नमस्कार. आजचा दिनविशेष बावीस जून. बावीस जूनच्या महत्त्वाच्या घटना. जन्म, मृत्यू. बावीस जूनच्या महत्त्वाच्या घटना. बावीस जून सोळाशे तेहतीस गॅलिलिओ गॅलिली याने पोपच्या दबावाखाली पृथ्वी हाच सूर्यमालेचा केंद्रबिंदू आहे असे कबूल केले. बावीस जून सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई सुरू झाली. बावीस जून अठराशे सत्त्याण्णव पुणे शहरात पसरलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात झालेल्या जुलमा जुलुमाच्या प्रतिशोध म्हणून चार्ल्स लॅड या मुलकी अधिकाऱ्याला दामोदर हरी चापेकर यांनी गोळ्या घालून ठार केले. बावीस जून एकोणीसशे आठ इंग्लंडचा राजा जॉर्ज पाचवा यांचे राज्यारोहण. बावीस जून एकोणीसशे चाळीस दुसरे महायुद्ध. फ्रान्सने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. बावीस जून एकोणीसशे चाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. बावीस जून एकोणीसशे एक्केचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सावरकर सदन येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांची भेट घेतली. बावीस जून एकोणीसशे शहात्तर कॅनडाने मृत्यूदंडावर बंदी घातली. बावीस जून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जेम्स ख्रिस्ती या खगोलशास्त्रज्ञाने ऑरिझोना येथील वेधशाळेतून शिरॉन या प्लुटोच्या चंद्राचा शोध लावला. बावीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी व्हर्जिन अटलांटिक एअरवेजचे पहिले उड्डाण लंडन हिथ्रो विमानतळावरून सुरू झाले. बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव महाराष्ट्र सरकारने महिलाविषयक धोरण जाहीर केले. त्याद्वारे सरकारी व निमसरकारी नोकऱ्यात महिलांना तीस टक्के आरक्षण. बावीस जून दोन हजार सात अंतराळवीर अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी सुमारे एकशे चौऱ्याण्णव दिवस अठरा तास पूर्ण करून सर्वाधिक काळ अंतराळात राहून पृथ्वीवर परत आले.
बावीस जूनच्या महत्त्वाचे जन्म. बावीस जून अठराशे पाच इटालियन स्वातंत्र्यवीर जोसेफ मॅझिनी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दहा मार्च अठराशे बहात्तर. बावीस जून अठराशे सत्त्याऐंशी ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ ज्युलियन हक्सले यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर. बावीस जून एकोण बावीस जून अठराशे शहाण्णव नटश्रेष्ठ बाबूराव पेंढारकर यांचा जन्म. बावीस जून अठराशे नव्याण्णव मॅक्सिंग टेपचे शोधक रिचर्ड गिर्ली ड्रू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा डिसेंबर एकोणीसशे ऐंशी. बावीस जून एकोणीसशे आठ महादेव महानुभाव पंथाचे अभ्यासक, विचारवंत व तत्त्वज्ञ, नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विष्णू भिकाजी तथा व्ही व्ही कोलते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. बावीस जून एकोणीसशे सत्तावीस भारतीय इंग्लिश इतिहासकार आणि शैक्षणिक इन्थुलो लो यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा फेब्रुवारी दोन हजार पंधरा. बावीस जून एकोणीसशे बत्तीस अंतराळवीर कीर्ती प्राप्त झालेले कीर्ती कीर्ती प्राप्त केलेले चित्रपट व रंगमंच कलाकार अमरीश पुरी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा जानेवारी दोन हजार पाच मुंबई येथे झाला. बावीस जूनचे महत्त्वाचे मृत्यू. बावीस जून एकोणीसशे पंचावन्न लेग स्पिनर व गुगली गोलंदाज सदाशिव उर्फ सदू शिंदे यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा ऑगस्ट एकोणीसशे तेवीस. बावीस जून एकोणीसशे त्र्याण्णव चित्रपट अभिनेते विष्णुपंत जोग यांचे निधन. बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव चित्रपट निर्माते व दिग्दर्शक अक्किनेनी लक्ष्मीवर प्रसादराव उर्फ एल व्ही प्रसाद यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे आठ. बावीस जून दोन हजार चौदा भारतीय दिग्दर्शक आणि निर्माता रामानारायणन यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.